आजचे सूत्रसंचालक त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय चांगलं. मला या ठिकाणी अनिकेत साळुंके आणि त्यांच्या टीमनं बोलवलं त्याबद्दल पहिल्यांदा मनापासून आभार. रोकडे सरांसारखे शिक्षक आम्हाला लाभले, ज्यांच्यामुळं कवितेमध्ये काहीतरी आम्ही करू शकलो, जे काय आहे आत्ता ते. तर आता रोकडे सरांनी सांगितले तुमच्या एका गोळीवर, पण मला असं वाटतं जरा देणं घेणं म्हणतो. फोन जरा सायलेन्स ठेवा. काय मगाशी एक 10-15 मिनिटापूर्वी असं चाललं होतं, वरच्यांचं वरती चाललंय, मागच्यांचं मागं चाललंय, इकडच्यांचं इकडं चाललंय. देणं घेणं नावाची कविता आहे बा आपणावे सर, की बैलासारखं, अरे बैलासारखं सालानं पोटासाठी दुसऱ्याच्या बांधावर राबणाऱ्यांना, अरे बैलासारखं सालानं पोटासाठी दुसऱ्याच्या बांधावर राबणाऱ्यांना काहीच नसतं देणं घेणं जागतिक मंदीचं. अरे काहीच नसतं देणं घेणं जागतिक मंदीचं. आणि तुम्ही एका रात्रीत केलेल्या नोटबंदीचं, आणि तुम्ही एका रात्रीत केलेल्या नोटबंदीचं इंद्रायणीत डुबक्या मारून, अरे इंद्रायणीत डुबक्या मारून हाती लागणारी चिल्लर तोंडात गच्च भरून काढणाऱ्यांना काय करायचंय? कुणाची राख झाली, कुणाची हाडं हाताला टोचली. अरे इंद्रायणीत डुबक्या मारून हाती लागणारी चिल्लर तोंडात गच्च भरून काढणाऱ्यांना काय करायचंय? कुणाची राख झाली, कुणाची हाडं हाताला टोचली. रुपया हाताला लागला की स्वप्न रंगू लागते. अरे रुपया हाताला लागला की स्वप्न रंगू लागते आणि दिवसाचे सार्थक झाले की भाकरी अभंग गाऊ लागते. दिवसाचे सार्थक झाले की भाकरी अभंग गाऊ लागते. की साहेब साहेब झेडपीच्या बाहेर आजही अशाच एका व्यवस्थेने, की साहेब झेडपीच्या बाहेर आजही अशाच एका व्यवस्थेने कागदोपत्री गुन्हेगार घोषित केलेले भटके विमुक्त घरदार घेऊन माणसात येण्यासाठी रोज साकडं घालतात. अहो भटके विमुक्त घरदार घेऊन माणसात येण्यासाठी रोज साकडं घालतात, त्यांना माणसात घ्या ज्यांना जागतिक हजेरी पटावरूनच नामशेष करण्यात आलंय, ज्यांना जागतिक हजेरी पटावरूनच नामशेष करण्यात आलंय. पाठीवरली पेन्सिल खाऊन भूक भागवणारी लेकरं, अरे पाठीवरली पेन्सिल खाऊन भूक भागवणारी लेकरं आई बापाच्या कुशीत त्यांच्या आत्महत्येच्या विचाराने झोपू नयेत आता. त्यांच्याही ताटात सुखाची भाकर येऊ द्या मालक. अहो त्यांच्याही ताटात सुखाची भाकर येऊ द्या मालक. कॅशलेस जगायला लावता ना, थोडा तरी आधार लिंक करता आला तर बघा ना, फार उपकार होतील.
अहो, कॅशलेस जगायला लावताना थोडा तरी आधार लिंक करता आला तर बघा ना, फार उपकार होतील. अरे हा राग नाही, अरे हा राग नाही, हा आक्रोश नाही, अरे हा विद्रोह नाही, अरे ही कविता आहे. अरे ही कविता आहे जी फाडून टाकली जाईल, पण बाभळीच्या काटवनाला अखेरपर्यंत तोंड देत राहील तिचा कागद. पण बाभळीच्या काटवनाला अखेरपर्यंत तोंड देत राहील तिचा कागद, आणि पुन्हा एखादं सरकार आमच्यावर राज्य करील नवीन गाजर दाखवत. साहेब, साहेब, माणसांचा वापर करून घेण्याआधी एक लक्षात असू द्या की साहेब, माणसांचा वापर करून घेण्याआधी एक लक्षात असू द्या, तुम्ही कमांड द्याल तशी ती सध्या चालत असली तरी, अहो तुम्ही कमांड द्याल तशी ती सध्या चालत असली तरी ती नाहीत रोबोट, त्यांच्यात सुद्धा जीव आहे एक लाख मोलाचा, त्यांच्यात सुद्धा जीव आहे लाख मोलाचा. धन्यवाद.